नमस्कार.
नमस्कार.
मी विजय कांबळे, मनीषा ॲग्रो सायन्सेस या कंपनीतून आलेलो आहे.
नमस्कार.
कंपनीचा प्रॉडक्ट डेव्हलपमेंट ऑफिसर आहे. आपलं नाव काय?
राजू चांगदेव जमदाडे, राहणार भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बर, आपल्या शेतीमध्ये कुठली कुठली पिके घेतली जातात?
द्राक्षे आणि केळी घेतो.
बर, द्राक्षामध्ये किती व्हरायटी आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडे 4 व्हरायटी आहेत.
कुठल्या कुठल्या?
क्लोन आहे, थॉम्सन आहे, माणिक चमन आहे, सुपर सोनाका आणि SSN नवीन लावलेली आहे.
अच्छा, आता ह्या ज्या प्लॉटमध्ये आपण थांबलेलो आहोत ही व्हरायटी कुठली आहे?
ही माणिक चमन व्हरायटी आहे आपल्याकडे.
पण ह्याच्या पॉईंट कडे बघून असं वाटत नाही की ही माणिक चमन व्हरायटी आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे
आपण क्लास आचिवाचे आपण ह्याला 2 स्प्रे घेतले.
मनीषा ॲग्रोचा आचिवा.
हा, मनीषा ॲग्रोचा आचिवा. आचिवामुळे हे सुपर सोनाकापेक्षा पॉईंट जादा निघाला. ही सुपर माणिक चमन असा वाटतच नाही हा प्लॉट.
हा प्लॉट सुपर सोनाका सारखा वाटतो.
वाटतो.
अच्छा, तुम्ही कधी आचिवा ह्या अगोदर वापरलेलं होतं का?
वापरलं होतं, गेल्या वर्षी बी वापरलं होतं आपण.
बर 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 बर
आचिवाचे एकदम खूप रिझल्ट चांगले आहेत.
अच्छा,
आसपासच्या शेतकऱ्यांना सुद्धा ते वापरलं पाहिजे, आचिवाचे चांगले रिझल्ट आहेत.
चांगले रिझल्ट आहे. बर, शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता अचिव ह्या प्रॉडक्टच्या बाबतीत?
आचिवा एकदम पॉइंट साठी चांगला हे रिझल्ट आहे त्याचा आचिवा.
बर बर.
हा, बाकीचं टॉनिक वापरण्यापेक्षा आचिवा वापरायला चांगला रिझल्ट आहे.
आपले हे जे आचिवा आणि क्लास आहे तुम्ही तुमच्या द्राक्ष शेतीत वापरता, त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या केळीत सुद्धा वापरू शकता. ओके.